नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सोलापुरातील हिंदू धर्मरक्षक गोरक्षक यांनी सोलापूर येथील तेजामृत गोशाळेला भेट देऊन गोमातांना चारा वाटप आणि गोमातेच्या आरोग्य तपासणीचे शिबिर आयोजित केले. गुरुवारी हिंदू धर्मरक्षक शिवराज गायकवाड यांनी नितेश राणे यांच्या वाढदिवसाचा औपचारिक खर्च टाळून त्या खर्चातून त्यांनी गोमातेला लागणारे खाद्य आणि आरोग्यासाठी लागणारे औषधी व तपासणी करून घेतली. त्याप्रसंगी त्यांनी गोशाळेतील गोमातेंचे हार घालून पूजा करून उपक्रमाची सुरुवात केली. या प्रसंगी त्यांनी गोमातेला नितेश राणे यांना दीर्घायुष्य आणि धर्मकामात यश मिळण्यासाठी गोमातेकडे साकडे घातले. या प्रसंगी हिंदू धर्मरक्षक शिवराज गायकवाड, सुधीर बहिरवडे, हरी जाधव, विनीत गायकवाड, अभिषेक सोनवणे, जयसिंह कल्लावाले, शुभम कजाकवाले, गुरु औटी, सतीश आंदळकर व सर्व गोरक्षक उपस्थित होते.
राणेसाहेब असा नेतृत्व आहे हिंदुत्ववादीचा. त्यांचं विचारधारणा या महाराष्ट्रापुरता नसून या हिंदुस्थानमध्ये त्यांची विचारधारणा भारताच्या कानाकोपऱ्यात त्यांची विचारधारणा पोचावं, त्यांच्या हातातनं हिंदुत्ववादी काम चांगल्या पद्धतीने होऊन योग्य ते हिंदूला न्याय मिळाला पाहिजे आणि असंच त्यांचं काम वाढवून त्यांचं काम या महाराष्ट्रापुरता नसून हा हिंदुस्थानपुरता त्यांचं काम वाढत जावं. त्यांना मी म्हणतो दीर्घ आयुष्य लाभो. त्यांचंही 100वा वाढदिवस साजरा करायला पाहिजे. मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना एक सांगू इच्छितो, येणाऱ्या काळात आगामी काळात जे गोहत्या होत आहे त्याच्यावर कडकट असा कायदा बनला पाहिजे. लव जिहाद असू दे त्यावरही पण कायदा निर्माण झाला पाहिजे, लँड जिहादवर पण कायदा निर्माण झाला पाहिजे. असं त्यांच्या वाढदिवसानिमित्त ईश्वराला साकडं घालून साहेबाला एक निवेदन व्यक्त करतो. त्यांना उदंड परत उदंड आयुष्य लाभो हे ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
आपले धर्मरक्षक देश देव धर्मासाठी सदैव धावून येणारे नितेशजी राणे साहेब आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त गोशाळेसाठी आम्ही आपण चारा वाटप केलेला आहे आणि त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांचा कमीत कमी 100वा वाढदिवस साजरा होऊ दे आणि असाच त्यांचं हिंदुत्वाचं कार्य पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात जाऊ दे अशी आम्ही इथं प्रार्थना केलेली आहे. आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त गोमातेला चारा अर्पण करून त्यांचं अभिष्टन केलेलं आहे. जय श्रीराम.